या देशातील प्रत्येक घटकांच्या संघर्षाचा व मानवमुक्तीचा लढा आपल्या साहित्यातून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी आपल्या लेखणीतून प्रखरतेने मांडला, असे प्रतिपादन ज्येष्ठ विचारवंत प्राध्यापक डॉक्टर शरद गायकवाड यांनी केले. Kolhapur येथे भारत मुक्ती मोर्चाच्या वतीने साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक बामसेफचे जिल्हा प्रभारी राहुल कांबळे यांनी केले. अण्णाभाऊ साठे यांनी आपली लेखणी श्रमिक, कष्टकरी, दलित, कामगार, कष्टकरी महिला अशा उपेक्षित घटकांसाठी झिजवली. अण्णाभाऊंचे परिवर्तनवादी विचार आमच्या जीवनात रुजले म्हणूनच आम्ही यशस्वी ठरलो, असेही प्राध्यापक गायकवाड पुढे म्हणाले. यावेळी बीपीएनचे उपसंपादक रमेश डोंगरे, लहुजी क्रांती मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष विकास काथळीकर, बनेश साठे, बाजीराव नाईक, बामसेफचे दीपक देवाळकर, संतोष नागवंशी, सुजाता कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते. BPNसाठी Kolhapur हून विजय यशपुत्त.